अर्पण सर्व सन्माननीय पाहुणे तथा कार्यक्रमाचे आयोजक तथा अध्यक्ष भारतजी वानखडे, कार्यक्रमाचे उद्घाटक संतोषजी बनसोड आणि माननीय रत्न पालकी साहेब यांच्या हस्ते होत आहे. दुग्ध शर्करा योग म्हणून आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती सुद्धा या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण मोठ्या उत्साहात साजरी करत आहोत. ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये हा भव्य दिव्य आयोजनाचा जो शिवधनुष्य माननीय भारत वानखडे सर यांनी पेलला आहे, मंत्रालयात असून सुद्धा आपल्या गावावर ते कटाक्षाने नजर ठेवून आहेत. विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून ते गावामध्ये परिवर्तन कसं घडवता येईल यासाठी प्रयत्नशील आहेत. मी सरांना जवळपास 30 ते 35 वर्षापासून ओळखतो. तर सरांचा गावाचा विकास आणि युवकांचा विकास सोबतच विविध अंगाने.